एखादा व्यक्ती जो कधी काळी दारिद्र्यात जगत असतो, पण काही वर्षांनी त्याची परिस्थिती बदलते आणि त्याच्याकडे अमाप संपत्ती येते. मग तो अचानक चर्चेत येतो. त्याच्याबद्दलची नवनवीन मिथकं देखील समोर येतात. रोज नवनवीन कहाण्या त्याच्याबद्दल प्रसिद्ध होत असतात. असंच एक व्यक्तिमत्व आहे walmik karad. Walmik karad ना आमदार आहे ना खासदार, पण तो गेल्या महिन्याभरापासून राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी आलाय. रोज त्याच्याबद्दलच्या नवीन नवीन गोष्टी समोर येत आहेत. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडची संपत्ती. त्याच्या संपत्तीचा फिक्स आकडा कोणाकडेच नाहीये, पण सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी त्याच्या संपत्तीबद्दल काही दावे केलेत. तसंच आणखीन एक माहिती म्हणजे 2 महिन्यांपूर्वी कराडला ईडीची नोटीस आल्याचा देखील दावा करण्यात आलाय, पण त्याची चौकशी काही झाली नाही. तर आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की वाल्मिक कराडला आलेल्या ईडीच्या नोटीसची हकीकत काय, त्याचबरोबर कराडची संपत्ती किती आहे. चला तर मग सुरू करूया. तर सर्वात मोठा प्रश्न हा की walmik karad हा प्रकाश झोतात कधी आला? तर लोकसभा निवडणुकीत beed मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर उभ्या असलेल्या पंकजा मुंडेंना विजयी करण्यासाठी त्यांचे बंधू धनंजय मुंडेंनी जंगजंग पछाडलं होतं. त्यावेळी धनंजय मुंडेंचा राईट हँड म्हणून काम करणारा walmik karad देखील पंकजांच्या विजयासाठी धडपड करत होता. पण निकालाच्या दिवशी काही वेगळंच घडलं. पंकजांना पराभवाला सामोरं जावं लागलं. आता आपला पराभव झाल्याचं पंकजांच्या काही पचनी पडत नव्हतं. त्यांनी पुन्हा मतमोजणी करण्याची मागणी केली. अर्थात त्या मागणीला प्रतिस्पर्धी उमेदवार बजरंग सोनवणेंकडून विरोध करण्यात आला. त्यावेळी पंकजा मुंडेंसोबत walmik karad देखील होते. आता स्थानिक लोक सांगतात की पंकजांच्या मागणीला विरोध केल्यानंतर walmik karad आणि सोनवणेंमध्ये वाद झाले. काही लोक तर असं देखील म्हणतात की कराडनं सोनवणेंच्या कानशिलात लागवली, तसंच बंदूकही ताणली होती. मग या राड्यानंतर walmik karad राज्यभर चर्चेत आला. त्यानंतर त्याच्या चर्चेत येण्याची दुसरी घटना घडली ती परळीत अजित पवारांच्या रोड शो दरम्यान. परळीत अजित पवारांच्या गुलाबी कॅम्पेनचा रोड शो करण्यात आला होता. या रोड शोचं आयोजन कराडनं केलेलं. त्यावेळी धनंजय मुंडे आणि अजित पवारांचा ऑरा देखील कराडसमोर फिका पडताना दिसला होता. असो, आता जास्त इतिहासात जाणार नाही, थेट डिसेंबर महिन्यात येऊया. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला कारणीभूत असलेली खंडणी ही वाल्मिक कराडनं मागितल्याचं समोर आलं. त्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आणि जवळपास 21 दिवस फरार असल्यानंतर कराड 31 डिसेंबर रोजी पुण्यात CIDला शरण गेला. सध्या तो CIDच्या कस्टडीत असून त्याची चौकशी सुरू आहे. पण त्याच्याबद्दल समोर येणाऱ्या गोष्टी काही संपत नाहीयेत. सध्या त्याच्या संपत्तीबद्दलची एक माहिती समोर आली आहे. त्याच्या फक्त जमिनीबद्दल बोलायचं झालं तर beed जिल्ह्यात कराडची 50 एकर जमीन असल्याचं सांगितलं जातंय. त्यासोबतच बार्शी तालुक्यात देखील 45 एकर जमीन त्याच्या नावावर आहे.
शिवाय पार गावात 40 एकर तर सोनपेठ तालुक्यात कराडच्या नावावर 50 एकर जमीन असल्याचा दावा करण्यात आलाय. हे तर काहीच नाही, पुण्याच्या मगरपट्टा सिटीत एका आलिशान अपार्टमेंटमध्ये कराडच्या ड्रायव्हरच्या नावावर एक अख्खा मजला असल्याचं देखील सांगितलं जात आहे. तुम्ही म्हणाल इतकंच होतं का? तर नाही, जरा थांबा. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी कराडबद्दल आणखीन देखील खळबळजनक दावे केलेत. दमानियांच्या मते वाल्मिक कराडचे 4 वाईन शॉप्स देखील आहेत, जे की केज, वडवणी, परळी आणि beed या ठिकाणी आहेत. आणि विशेष म्हणजे या वाईन शॉप्सची किंमत प्रत्येकी 5 कोटी इतकी सांगितली जाते. त्या व्यतिरिक्त वाल्मिक कराडची dhananjay munde आणि त्यांच्या पत्नी राजश्री मुंडेंसोबत देखील बऱ्याच व्यवसायात भागीदारी असल्याचं सांगितलं जात आहे. आणि हो, एक महत्त्वाची बाब म्हणजे walmik karad फरार असताना CIDनं त्याच्या आर्थिक नाड्या आवळायला सुरुवात केली होती. त्यावेळी CIDनं त्याचे बँक अकाउंट फ्रीज केले होते. या बँक अकाउंटचा आकडा हा 3 अंकी होता, म्हणजे 100पेक्षा जास्त बँक अकाउंट कराडच्या नावावर होते. आता संतोष देशमुखांचं प्रकरण लावून धरणाऱ्या आमदार सुरेश धसांनी तर दावा केलाय की वाल्मिक कराडकडे 17 मोबाईल फोन देखील आहेत. तसंच त्याच्या इन्कमचा सोर्स देखील धसांनी सांगितलाय. धसांच्या दाव्यानुसार वाल्मिक कराडचे beed परळी भागात अनेक अवैध व्यवसाय चालतात. त्यात एक म्हणजे त्यांचे राखेचे चालणारे टिप्पर. असो, धसांच्या आणखीन एका दाव्यावर बोलूयात. धस म्हणाले होते की 2 महिन्यापूर्वी कराडला ईडीची नोटीस आलेली, पण त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही. आता याबद्दलचं सत्य तपासायला गेलं तर माध्यमांमध्ये तरी अशी काही बातमी आलेली नव्हती. शिवाय ईडीकडून देखील याला कोणताही दुजोरा देण्यात आलेला नाहीये. त्यामुळे सध्या तरी कराडच्या ईडीच्या नोटीसबद्दल काहीच तथ्य दिसत नाहीये. पण कधी काळी गोपीनाथ मुंडेंचा घरगडी म्हणून काम करणारा walmik karad आज कोट्यवधीचा मालक कसा काय झालाय, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.